तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? श्री गणेशाच्या पूजेत तुळस कुठेच वापरली जात नाही. यामागची एक खूप छान कथा आपल्या पुराणांमध्ये प्रसिद्ध आहे. ही एक प्रेमस्वीकृती आणि बदलेच्या भावनेची कथा आहे. एकदा श्री गणेश गंगेच्या किनारी तपस्या करत बसले होते. त्याच वेळेस तेथून तुळशी माता जात होत्या. तेव्हा त्यांची नजर श्री गणेशांवर पडली. त्या त्यांच्या प्रेमात पडल्या. त्या रोज गंगेवर गणेशजींना पाहण्यासाठी येऊ लागल्या. एक दिवस धाडस करून त्यांनी गणेशजींना विचारले, मला तुम्ही फार आवडतात, माझं तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही माझ्यासोबत लग्न कराल का? त्यावर गणेशजी म्हणाले, मी ब्रह्मचारी आहे आणि मी कधीच विवाह करणार नाही, त्यामुळे तुमची ही इच्छा मी पूर्ण करू शकत नाही. हे ऐकून तुळशी मातांना राग आला आणि त्यांनी गणेशजींना शाप दिला, तुझी दोन लग्न होतील. हे ऐकून गणेशजीही संतापले आणि त्यांनी तुळशीला श्राप दिला, तू एक झाड होशील आणि तुझ्या शरीराचा एकही भाग माझ्या पूजेसाठी वापरला जाणार नाही. आणि तसंच झालं. काही दिवसांनी रिद्धी आणि सिद्धीसोबत गणेशजींचा विवाह झाला. आता ते लग्न कसं झालं यामागेही एक खूप छान कथा आपल्या पुराणांमध्ये आढळते आणि ती कथा जर तुम्हाला ऐकायची असेल तर लगेच Gatha Manjiri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन कथा जाणून घ्या.